नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री विकास जोशी. मी Shri Dnyaneshwar vidyalay व ज्युनिअर कॉलेज आळंदी देवाची या शाळेत आठवीमध्ये शिकते. आपण एका अनोख्या जगात प्रवेश करत आहोत, जिथे पारंपरिक नियम पुन्हा मांडले जातात. या जगात अणूच्या आतल्या गुंतागुंतीत लपलेली शक्ती साकार होते. क्वांटम युग हे केवळ विज्ञानाचे नव्हे, तर आपल्या कल्पनेचेही संघर्षण आहे. भगवद्गीतेत म्हटल्याप्रमाणे नहि ज्ञानेन सदृश पवित्रमहि विद्यते. या श्लोकाचा असा अर्थ, शुद्ध ज्ञानापुढे काहीही पवित्र नाही. क्वांटम युगालाही पुढे नेणारे हेच ज्ञान आहे, जे आपल्या अज्ञानावर प्रकाश टाकतात. ज्याप्रमाणे वाफेच्या इंजनानं औद्योगिक क्रांती घडली आणि इंटरनेटनं माहिती क्रांती घडवली, त्याचप्रमाणे क्वांटम तंत्रज्ञान आपली जीवनशैली पूर्णपणे बदलून टाकणार आहे. हिंदीत एक छान सुविचार आहे, जिथे जहाँ पहुंचने की कल्पना भी कठिन हो, जहाँ पहुंचने की कल्पना भी कठिन हो, वहां से नए युग की शुरुआत होती है. क्वांटम युग म्हणजे काय आहे बरं? क्वांटम तत्वावर आधारित संगणक, संप्रेषण आणि मापन यांचा एकत्रित प्रवाह, ज्यात दोन महत्त्वाचे गुणधर्म भक्कम आहे, ते म्हणजे सुपरपोजिशन आणि एन्टँगलमेंट. यांसारख्या संकल्पनांमुळे सध्या असलेल्या संगणकाच्या मर्यादा पार पार करता येणार आहे. उदाहरणार्थ, आज ज्याला 100 वर्ष लागतील असे गणितीय गणनकाम क्वांटम कम्प्युटर 2 सेकंदात करू शकतो. असंभव असं वाटणारं आता it's possible बनते. भगवद्गीतेत म्हटल्याप्रमाणे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, म्हणजेच जेथे प्रगती थांबते तेथे एका नव्या मार्गाचा जन्म होतो आणि क्वांटम तंत्रज्ञान हा तसाच एक नव्या मार्गाचा प्रारंभ आहे. या क्वांटम युगात काही संभाव्यता पण आहे, ते म्हणजे क्वांटम संगणक, म्हणजेच अत्यंत वेगाने गणना करणारे, चुकवता न येणारे क्वांटम क्रिप्टोग्राफी, नवीन औषधं, पर्यावरणपूरक पदार्थ आणि जागतिक तापमान नियंत्रण या सर्वांच्या शोधात गती येईल असे क्वांटम सिम्युलेशन और आरोग्य क्षेत्रात क्वांटम तंत्रज्ञानामुळे ड्रग्ज डिलिव्हरी आणि कर्करोगांसारखे रोगांचे अचूक निदान शक्य होणार आहे. संरक्षण व सायबर सुरक्षा क्षेत्रात अचूक एन्क्रिप्शन व प्रोटोकॉल तयार करता येईल. क्वांटम कम्युनिकेशनमुळे हॅक प्रूफ सिक्युरिटी सिस्टम तयार होतील. संस्कृतमध्ये म्हटलंय, नरश्यम सर्वमिदम विश्वम प्रज्ञानेन तु तिष्ठती, म्हणजेच ज्ञान हे जग टिकवून ठेवतं. रिचर्ड फिनमन्स म्हणतात, "If you think you understand quantum machines, you didn't understand quantum machines."
भगवत या इंग्रजी वाक्यातून दाखवून दिलं की क्वांटम जगाचे रहस्य जेवढे खोल तितके शॉक लावणारे. परंतु हा शॉक आपल्याला नवे विचार करायला प्रवृत्त करतो. परंतु अगदी या अपार शक्यता असतानाही आव्हाने काही कमी नाहीत. ही आव्हाने नवीन तंत्रज्ञानाच्या विकासात अडथळे निर्माण करतात आणि प्रश्न उपस्थित करतात की आपण तयार आहोत का? इंग्रजीत म्हटलं, "The future belongs to those who can see the invisible and to the impossible." हे वाक्य क्वांटम विज्ञानासाठी अगदी सार्थ ठरते. असं म्हणतात ना, प्रत्येक पहाटेसोबत सावल्या येतातच. तरी या युगामध्ये काही आव्हानेही आली. ती म्हणजे तांत्रिक गुंतागुंत, खर्च, नैतिकता, स्किल गॅप, उच्च ऊर्जा व कमी तापमानाची गरज, सुरक्षा व कौशल्याची कमतरता. हे सात घटक आव्हानामध्ये आहे. तर तीन घटक असे आहे जे महत्वाचे आहे, ते म्हणजे शुद्ध प्रयोगशाळेपासून व्यावसायिक उत्पन्नापर्यंतचा मार्ग खडतर, भौतिक गणित, संगणक आणि नैतिक शास्त्रातील तज्ज्ञांची एकत्रित टीम यांची गरज आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्वांटम क्रिप्टो ब्रेक करू शकणारी उपकरणे गोपनीयतेचे नवीन प्रश्न निर्माण करतील. इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, "With the great power comes great responsibility." म्हणूनच आपल्याला योग्य नियोजन, शासकीय धोरणं आणि जागरूकता यांच्या समन्वयातून या क्वांटम युगाचं स्वागत करावं लागणार आहे. म्हणूनच मित्रांनो, क्वांटम युग ही केवळ तंत्रज्ञानाची क्रांती नाही, तर मानवजातीची एक परीक्षा आहे. यात अमर्याद संभाव्यता आहेत, पण त्यात वेळी मोठी जबाबदारी सुद्धा आहे. हिंदीत एक सुंदर वचन आहे, "चुनौतियां ही इंसान को निखराती है और संभावनाएं ही इंसान को उड़ान देती है." आणि शेवटी मी इतकंच म्हणेन, क्वांटम युग हे केवळ एक तांत्रिक बदलाचं प्रतीक नाही, ही मानवाच्या प्रगतीची नवी उड्डाण आहे. चला तर मग आत्मविश्वासाने नवे संशोधन करूया, जागृतीचे व्यवहार मात करूया आणि विज्ञानाच्या प्रकाशात नव्या भविष्याची निर्मिती करूया. धन्यवाद.